नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
धरणगुत्तीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकरानं मिळून केला पतीचा खून, गावात खळबळ, गावभर चर्चा. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती इथं पत्नी व प्रियकराच्या मदतीनं मयत पती संजय अलाबक्ष शिकलगार, वय वर्ष 38, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज बुधवारी दुपारी 4च्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे. हा खून गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणलं असून मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र दिसून येते. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे, तर गावभर चर्चा सुरू झाली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.